विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
त्यांना धन्यवाद देणं गरजेचं आहे, कारण आपण सर्व सहकारामध्ये काम करणारी तरुण मंडळी आहात. तुमच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं खरंच तुम्हाला सहकाराची नितांत गरज आहे आणि तो सहकार जर उंचावर न्यायचा असेल तर आपण प्रामाणिकपणे हा शब्द आपल्या जीवनामध्ये आपण नेहमी कोरून ठेवला पाहिजे. प्रामाणिकपणे जर आपण काम केलं तर आपली प्रतिमा सुधारते आणि आपली प्रतिमा सुधारल्यानंतर आपल्या संस्थेची प्रतिमा सुधारते. म्हणून आज आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पतसंस्थांची पडझड कशी चालू आहे, नाही का? वाचतो आपण आणि प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहतो. तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये तर फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही पेपरला वाचतो आणि मी सेवेत असताना सुद्धा अनेक संस्थांचे माझ्याकडं अशा बाबी यायच्या. तर त्याच्यासाठी मित्र हो, आपण जे संस्थेमध्ये काम करतो ते कशा प्रकारे केलं पाहिजे, त्याची पद्धत काय साधली पाहिजे, आपण कसं वागलं पाहिजे, आपलं ज्ञान आपल्या संस्थेसाठी किती चांगल्या प्रमाणात उपयोगात आणलं पाहिजे, या सगळ्या बाबी आपण पुढे पाहणार आहोत. मी फक्त 2च मिनिटं बोलेल, कारण मुख्य विषय आपला जो आहे तो या मानक सहकार फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला मिळणारच आहे. कारण या छत्राखाली आपण नेहमी ट्रेनिंग घ्या, प्रशिक्षण घ्या, कारण प्रशिक्षणाला वय नसतं, वेळेचं बंधन नसतं. बरोबर? मी नेहमी सांगतो, प्रशिक्षण घ्यायला वेळेचं आणि वयाचं बंधन कधीही नसावं. आपण अगदी मरेपर्यंत प्रशिक्षण घ्यावं, कारण आपण सर्वज्ञानी नसतो. मीही तुमच्यासारखाच आहे, मीही सर्वज्ञानी नाही, परंतु गेली 30-35 वर्षे मी या सहकार क्षेत्रामध्ये आणि इतर बाबीमध्ये मी कार्यरत आहे आणि गेली 20 वर्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी वेगवेगळ्या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं कामकाज करतो. आपल्याला अनेक प्रकारचं प्रशिक्षण आवश्यक आहे. मग ते संस्था कशी चालवतात त्याचं, कर्ज कसं देतात त्याचं, ठेवी कसं घेतात, ठेवी परत कशा करायच्या, व्याजाची आकारणी कशी करायची, बरोबर आहे, कर्ज छाननी कशी करायची, त्याच्यानंतर हे सगळं आपण वर्षभर जे अकाउंट्स तयार करतो त्याचं ऑडिट आपल्याला करावं लागतं. मग ते ऑडिट कसं करायचं, त्या ऑडिटला कुठलं रेकॉर्ड आपल्याला सादर करायचं, मग ते सादर करण्याच्या अगोदर आपण आपल्या संस्थेमध्ये कुठलं रेकॉर्ड मेंटेन केलं पाहिजे, सहकार कायद्यामध्ये सांगितलेलं आहे असं असं रेकॉर्ड मेंटेन करा वगैरे वगैरे, ते सगळं आपल्याला माहिती पाहिजे. कारण आपण त्या पतसंस्थेमध्ये फक्त एक घटक म्हणून काम करतो, आपण संपूर्ण पतसंस्था म्हणून काम करत नाही, बरोबर ना? आपल्याला जो टेबलचं कामकाज दिलेलं आहे तेवढंच आपण कामकाज करण्याचा प्रयत्न करतो. माझं असं नेहमी प्रशिक्षणार्थीला म्हणणं असतं का आपण संपूर्ण पतसंस्था समजून घ्या. जरी तुम्ही ज्युनियर क्लार्क असाल, सिनियर क्लार्क असाल, कॅशियर असाल, अजून कुठल्या टेबलचं काम करत असाल, परंतु तुम्ही सर्वांगीण कामकाज समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आपण त्या पतसंस्थेमध्ये काम करत असताना तिथला पाया आपल्यासाठी फार महत्त्वाचा असतो. त्या ज्ञानावर आपण अजून चांगली नोकरी शोधू शकतो, मग कुठे बँकेत जाऊ शकतो, अजून कुठल्या व्यवस्थेमध्ये आपण त्या ज्ञानाच्या पायावर जाऊ शकतो. म्हणून त्या पतसंस्थेचं कामकाज करताना आपण तनमन धनाने काम केलं पाहिजे, माझी पतसंस्था म्हणून काम केलं पाहिजे. जोपर्यंत आपण असं कामकाज करत नाही ना, आपल्याला आपल्या कामाचं समाधान लाभत नाही आणि आपल्याला जे मानधन मिळतं ना त्या मानधनाचं समाधान पण आपल्याला घेता येत नाही. तर मी या प्रसंगी एवढंच सांगेल का आपण वारंवार प्रशिक्षण घ्या. ज्या ज्या वेळेस तुम्हाला प्रशिक्षणाची गरज असेल त्यावेळेस चोपडे साहेब तुमच्याकडे इथं आहेत, त्यांना सांगा आम्हाला या विषयावर प्रशिक्षण पाहिजे, आम्हाला या या अडचणी येत आहेत. तर अधिक 5-50 तुमच्यासारखी मंडळी इथं आली, कुठेही तुम्ही एकत्र जमा, एक दिवसाचं प्रशिक्षण घ्या. आपण या माध्यमातून तुम्हाला आता सध्या शक्य नाही, परंतु तुम्हाला प्रशिक्षणाचं सर्टिफिकेट देण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करणार आहे. कुठल्या तरी एखाद्या चांगल्या प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेशी आपण अफिलिएटेड होऊन, जसं कॉलेजेस विद्यापीठाशी अफिलिएटेड असतात तसं आपणही अफिलिएटेड होऊन अधिकृत प्रमाणपत्र देण्याचाही आपण काही दिवसांनी प्रयत्न करणार आहोत. परंतु आजची ही सुरुवात तुमच्या माजलगावमध्ये अतिशय चांगली केलेली आहे, त्यामुळं खरं तर या चोपडे साहेबांसाठी आणि संयोजकांसाठी आपण एकदा चांगल्या हाताने टाळ्या वाजवा, कारण हे सोपं काम नाही. तुम्हाला एकत्र आणणं आणि तुम्हाला ज्ञानदान चांगल्या व्यक्तीकडनं करून ते तुम्ही आत्मसात करणं, नुसतं उपस्थित बॉडीने राहणं त्याला महत्त्व नाही. तर ते इथं जे काही तुम्हाला दिले त्याचा आपण सतत अभ्यास केला पाहिजे आणि त्या अभ्यासाच्या जोरावर आपण आपलं कामकाज केलंच पाहिजे, त्याला फार महत्त्व आहे मित्र. तर इथं जे तुम्हाला मिळणार आहे ते आपण आपल्या मेंदूमध्ये साठवून घ्या. ज्या नोट्स तुम्हाला दिल्या जातील त्याचा आपण अभ्यास करा आणि त्याच्या अनुषंगिक तुम्हाला इतर काही गरज लागली, कोऑपरेटिव्ह ऍक्ट असेल, तुमचा बायलॉज असेल वगैरे वगैरे, तुमच्या संस्थेचा ऑडिट रिपोर्ट असेल, तो नेहमी वाचत चला. काय, कारण वाचल्याशिवाय आपल्याला ज्ञान मिळत नाही मित्रांनो. नुसतं ऐकलं म्हणून ज्ञान मिळेल असं नाहीये. 100% ज्ञान इथं एक 25% 30% तुम्हाला मिळेल. इथं काय सांगितलं, काय करावं, कसं करावं, पण ते कसं करायचं असेल तर ते आपल्याला पतसंस्थेत गेल्यानंतर कळतं, बरोबर आहे. आपण ग्रॅज्युएट झालो, आपण ताळेबंद शिकलो, नफा तोटा पत्रक शिकलो, बरोबर आहे, बँक रिकन्सिलेशन शिकलो, परंतु प्रत्यक्ष आपल्याला बनवता येतं का? नाही येत. ते कुठं बनवता येईल? ज्या व्यवस्थेमध्ये तुम्ही कंपनीत गेला, अजून कुठे गेला, पतसंस्थेत गेला, बँकेत गेला, तर तिथे तुम्हाला ते समजेल का हे प्रत्यक्ष कसं बनवायचं, याच्यामध्ये काय अडचणी आहेत, या अडचणींवर मात कशी करायची, आणि आपल्याला समजत नसेल तर त्याच्यासाठी पर्याय काय? प्रशिक्षण. चांगल्या चांगल्या व्यक्तींकडनं तुम्ही जर प्रशिक्षण घेतलं तर त्याच्यातनं तुम्हाला नक्की मार्ग मिळेल. हा मार्ग शोधायचा प्रयत्न तुम्ही करायचा आणि जो तुम्हाला असं एकत्रितपणे ज्ञान देऊ शकेल प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्याच्याकडे तुम्ही जायचं आणि सांगायचं, साहेब आम्हाला आता प्रशिक्षणाची गरज आहे, आम्हाला हे प्रशिक्षण अरेंज करा. अशा जे काही तुमच्या संयोजक जे सगळेच आहेत इथं बसलेले, ते तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. तुम्ही याच्या अगोदर कधी प्रशिक्षण घेतलं होतं का? घेतलेलं आहे इथेच. तर चांगली गोष्ट आहे, घेत राहा. कारण प्रशिक्षणामध्ये तुम्ही जे खर्च करणार आहात तो खर्च कधीही वायाला जात नाही. त्या खर्चाला आपण गुंतवणूक म्हणतो. ती गुंतवणूक आपली आपलं ज्ञान वाढवण्यासाठी आणि आपली संस्था मोठी करण्यासाठी उपयोगाला येतं.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.